आंतरमहाविद्यालयीन कोड ए थॉन स्पर्धेत वालचंद शिक्षण समूहाने पुन्हा एकदा उल्लेखनीय असे यश संपादन केले आहे. वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे दोन विद्यार्थी आणि हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्सचा एक विद्यार्थी असे एकूण तीन विजेत्या विद्यार्थ्यांना लॅपटॉपचे पारितोषिक प्रदान करण्यात आले आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक प्रियंका सुंदाळम, W I T C S M अंतिम वर्ष, द्वितीय पारितोषिक प्रियंका अंदेली, H N C C B C A तृतीय वर्ष व तृतीय पारितोषिक सौबान शेख, W I T C S E तृतीय वर्ष. याशिवाय वालचंद शिक्षण समूहातील सात विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ पारितोषिके प्रदान करण्यात आली. ईश्वर फाउंडेशन आणि सावली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कोड ए थॉन स्पर्धेचे उद्घाटन प्रभारी प्राचार्य doctor M L R J Lobo, V V P I टीचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड आणि ईश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीहरी कुरापटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाले. स्पर्धेच्या समन्वयक डॉक्टर रोहिणी मिरगो या डब्ल्यू I टीकडून उपस्थित होत्या. या स्पर्धेत विविध बावीस महाविद्यालयीन तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धेची यशस्वीता साधण्यासाठी ईश्वर आणि सावली फाउंडेशनच्या सोमराज अवधूत, रत्नशील शिवशरण, श्रावणी येरगुंटला आणि त्यांच्या संघाने मेहनत केली. वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त प्राचार्य डॉक्टर विजय आठवले आणि सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी समन्वयक डॉक्टर रोहिणी मिरगो आणि यशस्वी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.